नवरात्री आली की एक प्रश्न कायम पडतो, नवरात्रीत नेमकं करायचं काय? कुठले नियम पाळायचे? कशाकडे लक्ष द्यायचं? कोणती पूजा कशी करायची? याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला आजच्या भागात मिळतील. चला तर सुरू करूया. आपल्या परंपरेत नवरात्रीचं महत्त्व इतकं गहिरं आहे की याला सद्गुणांचा जागर असं म्हटलं जातं. या दिवसांमध्ये केलेले व्रत, उपवास, जप, दानधर्म हे इतर वेळी केलेल्या साधनेपेक्षा कितीतरी पट जास्त फळ देतात, असा अनुभव हजारो वर्षांच्या संतांनी नोंदवून ठेवला आहे. चला तर आपण आता बघूया नवरात्रीचे महत्त्व काय आहे. नवरात्री हा देवी दुर्गेची उपासना करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळात साधा नियम पाळला तरी त्याचे मोठे फळ मिळते, कारण या दिवसांमध्ये विश्वातील शक्तीचा प्रवाह विशेष वेगाने सक्रिय असतो. आपले मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करण्यासाठी हीच योग्य वेळ असते, म्हणून या वेळेला कधी जाऊ देऊ नये. पुराणांमध्ये म्हटलं आहे, नवरात्रे कृते भक्त्या या देवी ही संतुष्टता भवेत. याचा अर्थ असा की नवरात्रीमध्ये भक्तिभावाने केलेली पूजा देवीला अतिशय प्रिय असते आणि देवी लवकर प्रसन्न होते. आपण आता बघूया नवरात्रीच्या सुरुवातीचे पहिले नियम. नियम क्रमांक एक, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पहाटे लवकर उठून घराची पूर्ण स्वच्छता केली जाते. कारण जेव्हा आपण देवीला आमंत्रण देतो तेव्हा तिला स्वच्छ, पवित्र आणि शांत वातावरणात बसवायचं असतं. घरातली धूळ, जुने नकारात्मक कंपन दूर करून आपण नव्या ऊर्जेला जागा करून देतो. क्रमांक दोन, पहिल्या दिवशी देवीसमोर लाल फुलांचा हार अर्पण करावा. लाल कमळ किंवा लाल गुलाब विशेष शुभ मानले जातात. लाल रंग म्हणजे शक्ती, पराक्रम आणि प्रेमाचं प्रतीक असतं. देवी दुर्गेचा आवडता रंगसुद्धा हाच असल्यामुळे या दिवशी लाल फुलांनी पूजा केल्यास देवी लवकर प्रसन्न होते, असं हिंदू शास्त्र सांगतं. क्रमांक तीन, या नऊ दिवसांमध्ये शक्य तितक्या वेळा देवीचं नामस्मरण करावे. जय दुर्गे, जय भवानी, जय अंबे अशा मंत्रोच्चाराने वातावरण पवित्र होतं. पुढे जाण्याआधी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय दुर्गा माता असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रमांक चार, नवरात्रीत शक्य असल्यास नऊ दिवस उपवास करावा. काहीजण पूर्ण उपवास करतात तर काही फक्त सात्विक आहार घेतात. सात्विक म्हणजे फळं, दूध, दही, शिजवलेली भाजी, उपवासाची धान्य इत्यादी. तामसिक पदार्थ जसे की कांदा, लसूण, मांसाहार, मद्य यांचं सेवन कधीच करायचं नाही. उपवास म्हणजे फक्त अन्नत्याग नाही, तर मनातील वाईट विचारांचा सुद्धा त्याग असतो.
क्रमांक पाच, सकाळी स्नानानंतर देवीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. दिवा म्हणजे ज्ञान, शांती आणि सकारात्मक ऊर्जा असते. हा दिवा लावल्याने घरात सात्विक शक्तींचा वास होतो. क्रमांक सहा, नवरात्रीत अखंड दिवा लावण्याची प्रथा आहे. दिवा अखंड पेटत ठेवणं म्हणजे अखंड श्रद्धा आणि भक्ती प्रकट करणं. मात्र लक्षात ठेवा, घर बंद करून बाहेर जाऊ नका, कारण दिवा विझण्याचा धोका असतो. क्रमांक सात, नवरात्रीत देवीला रोज वेगवेगळी फुलं आणि पानं अर्पण करावीत, पण घटाला माळ अर्पण करताना सुईचा वापर करू नये. गाठी बांधून माळ बनवावी, कारण सुई म्हणजे काटा असतो आणि काटा वापरून बनवलेली माळ नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. क्रमांक आठ, सातव्या किंवा आठव्या दिवशी देवीला नारळ अर्पण करावा. नारळाला श्रीफळ असे म्हणतात. नारळ हे समृद्धी आणि शुभतेचं प्रतीक असतं. क्रमांक नऊ, दररोज देवीसमोर घंटा वाजवावी. तिच्यासमोर गोड पदार्थांचा नैवेद्य द्यावा आणि रात्री कपूर जाळावा. घंटानादाने वातावरणातील नकारात्मक शक्ती या दूर होतात. नैवेद्य म्हणजे प्रेमाने दिलेला अर्पण आणि कापूर जाळल्याने नकारात्मक कंपनं जळून जातात. अनेकदा लोक पूजा सुरू करून मध्येच थांबवतात किंवा अर्धवट पूजा करतात, पण नवरात्रीमध्ये असं अजिबात करू नये. पूजा, नामजप, आरती हे एकाच वेळी पूर्ण करावं. अर्धवट कधीही सोडू नये. तुकड्या तुकड्याने केल्यास त्याचं फळ कमी होतं असं शास्त्र सांगतं. पुराणांमध्ये स्पष्ट लिहिलं आहे, खंडितम नैव पूज्यम स्यात् अखंडम तु फलम ददेत. याचा अर्थ असा होतो, खंडित पूजा निष्फळ ठरते आणि अखंड पूजा मोठं फळ देतं. म्हणून एकदा सुरू केलेली पूजा शेवटपर्यंत पूर्णच करावी. आता आपण बघूया मंत्रजपाचे महत्त्व. पुराणांमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की नवरात्रीच्या काळात केलेला मंत्रजप शंभर पट अधिक फलदायी ठरतो, कारण या काळात संपूर्ण वातावरणात शक्तीचा प्रवाह वेगाने चालतो आणि त्या लहरींना पकडून मंत्रजप आपल्याला थेट देवीच्या ऊर्जेशी जोडतो. त्यापैकी एक, दुर्गा सप्तशतीचा पाठ नवरात्रीत अनिवार्य मानला जातो. यामध्ये सातशे श्लोक आहेत जे देवीच्या विविध रूपांची महिमा सांगतात. प्रत्येक अध्यायात एक कथा दडलेली आहे. महिषासुराचा वध, शुंभ निशुंभाचा पराभव, रक्तबीजाचा नाश. या कथा फक्त गोष्टी नाहीत, तर आपल्या आतल्या राक्षसी प्रवृत्तीवर मात करण्याची त्या आपल्याला प्रेरणा देतात. क्रमांक दोन, ललिता सहस्त्रनाम म्हणजे देवीच्या हजार नावांचा स्तोत्र. प्रत्येक नाव एक शक्तिपीठ आहे. या नामस्मरणाने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि साधकाच्या मनात आत्मविश्वास व शांती जागृत होते.
क्रमांक तीन, ओम कात्यायन्यै विद्महे कन्याकुमार्यै धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात हा मंत्र रोज अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करावा. प्रत्येक जपाने देवीच्या चरणी एक फूल अर्पण केल्यासारखं पुण्य मिळतं. आता आपण बघूया जप करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. जप नेहमी शांत मनाने करावा, गोंधळून जाऊ नये. दुसरं म्हणजे शक्यतो प्रातःकाळ किंवा संध्याकाळीच जप करावा. दुपारी किंवा रात्री जप करणे टाळावे. तिसरं म्हणजे जपाच्या वेळी उठणे, बोलणे किंवा दुर्लक्ष करणे नेहमीच टाळावे. पुढचे, प्रत्येक मंत्र उच्चारताना भावनांनी भरून देवीची आठवण करावी. चला आपण आता बघूया उपवासातील काय नियम आहेत. पहिलं म्हणजे उपवास म्हणजे शरीर शुद्ध करण्याबरोबरच मन शुद्ध करण्याची साधना असते. दुसरा, नवरात्रीत उपवास करणाऱ्या भक्तांनी नऊ दिवस सात्विक आहार घ्यावा. तिसरं म्हणजे जेवणात कांदा, लसूण, मांसाहार, तळकट पदार्थ टाळावेत. पुढचा, उपवास म्हणजे फक्त अन्न न घेणे नाही, तर वाईट विचारांचं उपशमन देखील आहे. त्याच्या पुढचं, दररोजची पूजा, जप आणि आरती एकाच वेळी पूर्ण करावी. आता आपण पुढे बघूया दानधर्माचे काय महत्त्व आहे. क्रमांक एक, प्रत्येक दिवशी किमान एक गरजू व्यक्तीला अन्नदान करावे. एक तुकडा भाकर, थोडंसं दूध किंवा थोडंसं फळ जरी दिलं तरी त्याला मोठं पुण्य लाभतं. क्रमांक दोन, नवरात्रीत गाईला गुळ फुटाणे किंवा हिरवा चारा खाऊ घालण्याची प्रथा आहे. गाईला माता मानलं जातं. तिच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदायला सुरुवात होते. क्रमांक तीन, धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत नऊ मुलींचं पूजन केलं जातं. या मुलींमध्ये देवीचं स्वरूप मानलं जातं. आता ती पूजा कशी करायची चला तर सांगतो. किमान तीन मुलींचं पूजन केलं तरी ते फलदायी ठरतं. तुम्ही त्याच्या पुढे सुद्धा पूजा करू शकता. महाष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात असं शास्त्र सांगतं. मुलींना स्वच्छ धुवून, त्यांना आसन देऊन, त्यांच्या पाय धुवून, त्यांच्या कपाळावर हळदी कुंकूचा टिळा लावून त्यांना प्रसाद दिला जातो. शेवटी त्यांना भेटवस्तू किंवा वस्त्र देऊन निरोप दिला जातो. हा विधी म्हणजे देवीला थेट आपल्या घरी आमंत्रित करण्यासारखंच आहे. आता आपण बघूया नवरात्रीमध्ये अष्टमी व नवमीचे विशेष महत्त्व काय आहे.
अष्टमी व नवमी हे दोन दिवस नवरात्रीमध्ये अत्यंत पवित्र मानले जातात. अष्टमीला कन्यापूजन आणि विशेष आरती केली जाते. नऊ मुलींची पूजा करून त्यांना भेटवस्तू दिल्यास देवी प्रसन्न होते आणि त्या भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करते, असं शास्त्र सांगतं. नवमीला देवीची विशेष आराधना करून महानैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी केलेली साधना म्हणजेच नवरात्रीच्या सर्व दिवसांची परिपूर्ती असते. आता आपण पुढे बघूया पूजेमध्ये हिरव्या बांगड्या आणि ताजी फुलं यांचं काय महत्त्व आहे. नवरात्रीत महिलांनी पूजेसाठी हिरवा बांगड्या घालाव्यात. हिरवा रंग म्हणजे जीवनशक्ती आणि समृद्धीचं प्रतीक असतं. देवीला ताज्या व सुगंधी फुलं अर्पण करावीत. शिळी किंवा वाळलेली फुलं देवीला आवडत नाहीत. पुढे बघूया जप आणि स्तोत्र पठण करताना काय नियम आहेत. जर कोणी दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशती किंवा इतर स्तोत्र वाचत असेल तर वाचनात मध्येच बोलणं आणि उठणं टाळावं, कारण यावेळी साधकाभोवती ऊर्जा मंडळ तयार होत असतं आणि मध्येच खंड पडल्यास नकारात्मक शक्तींना संधी मिळते. आता आपण बघितलं नवरात्रीमध्ये काय करायचं, पण नवरात्रीमध्ये काय करू नये, कोणते नियम मोडले तर व्रत निष्फळ ठरते आणि या निषिद्ध गोष्टींच्या मागे नेमकं तत्त्वज्ञान काय आहे, चला तर आपण पुढे बघूया. कारण पूजा केली, जप केला, दानधर्म केला तरी जर नकळत निषिद्ध गोष्टी केल्या तर देवीची कृपा कमी होऊ शकते. आणि म्हणूनच संतांनी म्हटलं आहे, करावे ते योग्य रीतीने, नाहीतर सर्वच व्यर्थ जाते. आपण आता बघूया चामड्यांच्या वस्तूंचा निषेध का आहे. नवरात्रीमध्ये चामड्यांच्या वस्तू वापरणं वर्ज्य आहे. यामध्ये चामड्याच्या चपला, बूट, पर्स, बेल्ट, बॅग इत्यादी सर्व वस्तूच येतात. कारण चामडं म्हणजे मृत प्राणी असतं आणि नवरात्री हे जीवनशक्तीचा उत्सव आहे. मृत प्राण्याच्या त्वचेपासून बनवलेल्या वस्तू वापरल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते असं शास्त्र सांगतं. त्यामुळे नवरात्रीत शक्यतो फक्त वस्त्र, लाकूड, कापड यांचाच वापर करावा. आपण पुढे बघूया लिंबू तोडणे आणि कापणे का वर्ज्य आहे. नवरात्रीत महिलांनी लिंबू तोडू नये किंवा कापूसुद्धा नये. लिंबू हा शुद्धीकरणासाठी वापरला जाणारा फळ आहे. नवरात्रीत त्याचं तोडणं किंवा कापणं म्हणजे शुद्धतेचा भंग मानला जातो. लोकमान्यतेनुसार या काळात लिंबाच्या झाडात देवीचं वासस्थान असतं, म्हणून त्याला कुणीही छेडू नये.
आता पुढे बघूया पूजास्थळी बूट आणि चप्पल यांचं काय आहे. देवळात किंवा देवीच्या ठिकाणी प्रवेश करताना आपण चपला काढतोच. तसंच नवरात्रीत घरी पूजास्थळी जाताना बूट आणि चप्पल अजिबात घालू नये, कारण बूट आणि चप्पल पृथ्वीवरील धूळ आणि मळ घेऊन येतात. पूजास्थळ शुद्ध असावं लागतं आणि म्हणूनच पूजाघरात प्रवेश करण्यापूर्वी पाय स्वच्छ धुवावेत आणि चप्पल बूट बाहेरच काढून यावेत. आता आपण बघूया झाडू उभा का ठेवू नयेत. नवरात्रीमध्ये घरात झाडू उभा ठेवणं निषिद्ध मानलं जातं, कारण झाडू म्हणजे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. झाडू उभा ठेवल्यास घरातून समृद्धी निघून जाते अशी लोकांची समजूत आहे. त्यामुळेच झाडू नेहमी आडवा ठेवावा आणि शक्यतो नवरात्रीच्या काळात रात्री झाडू मारू नये, सकाळी किंवा संध्याकाळीच मारून घ्यावा. आता आपण बघूया आहाराचे काय कठोर नियम आहेत. क्रमांक एक, नवरात्रीच्या उपवासात धान्याचं सेवन टाळावं. काहीजण फक्त सेंधव मीठ वापरतात, पण शास्त्रानुसार धान्य व सामान्य मीठ खाणं हे वर्ज्य आहे. क्रमांक दोन, कांदा, लसूण, मद्य, मांसाहार, जंक फूड हे सर्व तामसिक पदार्थ आहेत. हे खाल्ल्यास मन अस्वस्थ होतं, क्रोध वाढतो आणि साधनेचा परिणाम कमी होतो. आता आपण बघूया दिवसा झोपणं वर्ज्य आहे की नाही. विष्णुपुराणात सांगितलं आहे, नवरात्रव्रते निद्रा दिवास्वप्नम निषिद्धकम. याचा अर्थ असा होतो, नवरात्रीमध्ये दिवसाची झोप ही निषेध आहे. फक्त रात्री झोपावे, कारण दिवसा झोपल्याने आळस वाढतो, घरात नकारात्मक ऊर्जा साचते, साधनेचा तेजोमंडल हे कमी होतं. म्हणूनच नवरात्रीच्या दिवसात शक्यतो जागृत राहून साधनाच करावी. आता बघूया पलंगावर झोपावे की जमिनीवर झोपावे. नवरात्रीच्या काळात उपवास करणाऱ्या भाविकांनी गादीवर किंवा पलंगावर झोपू नये, त्यांनी जमिनीवरच झोपावे. जमिनीवर झोपल्याने नम्रता वाढते, अहंकार कमी होतो आणि साधकाला तपश्चर्येची अनुभूती मिळते. पुढे बघूया नवरात्रीचा मुख्य नियम म्हणजे महिलांचा आदर करणे. नवरात्री हे स्त्रीशक्तीचं पूजन आहे, त्यामुळे या काळात कोणत्याही महिलेशी अपमानकारक वर्तन करणे हे सर्वात मोठं अधर्म मानलं जातं. आई, बहीण, पत्नी, कन्या किंवा परकी स्त्री सर्वांचा सन्मानच करावा. त्यांना कटू शब्द बोलणे टाळावे. देवी स्वतःच स्त्रीरूप आहे, त्यामुळे स्त्रीचा अपमान म्हणजे थेट देवीचा अपमान असं होतं.
चला तर आपण पुढे बघूया नवरात्रीमध्ये कपड्यांचे काय नियम आहे. नवरात्रीमध्ये रंगीत व विशेषतः काळे कपडे घालणं टाळावं. या काळात पांढरा, लाल, पिवळा असे सात्विक रंग परिधान करावे. रंगांचे कपडे घालण्यास नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते असा लोकांचा समज आहे. तुम्ही नऊ दिवस नऊ कपडे म्हणजेच नऊ रंग असे वेगवेगळे कलरफुल कपडे घालू शकता. आता पुढे बघूया केस व नख कापणं का टाळावं. नवरात्रीत केस आणि नख कापणं अशुभ मानलं जातं, कारण हे शरीरशुद्धीच्या काळात आत्मिक ऊर्जा कमी करतात. केस आणि नख कापल्याने देवी नाराज होते असं लोकमान्यतेनुसार सांगितलं जातं. आपण आता बघूया सात्विक आहाराचे काय महत्त्व आहे. नवरात्रीचा काळ म्हणजे पूर्णपणे सात्विकतेचा काळ असतो. यामध्ये दूध, दही, फळं, शेंगदाणे, उपवासाचं पीठ हेच अन्न सेवन करावं. सात्विक आहाराने मन शांत राहतं, जप आणि साधना फळाला येतात. आता आपण पुढे बघूया सत्य, संयम आणि शुद्धता काय असते. नवरात्री म्हणजे केवळ शरीरशुद्धी नव्हे, तर आपले मन आणि वाणीची शुद्धता सुद्धा आहे. या काळात खोटं बोलणं निषिद्ध आहे, कारण असत्याने मनाची शक्ती कमी होते. कुणाला शिवीगाळ करणे, कटुशब्द बोलणे हे टाळावे. संत तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे, सत्य सांगता जीवे रमता, तेथे नित्य नवरात्र असतं. याचा अर्थ असा होतो, आपण सत्य आचरण करतो तेव्हा प्रत्येक दिवस नवरात्रीचं प्रतीक ठरतो. पुढे ब्रह्मचर्य आणि संयम बघूया. नवरात्रीच्या काळात उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचं पालन करावं. याचा अर्थ केवळ शारीरिक संयम नव्हे, तर मनावर सुद्धा ताबा ठेवणे आहे. वासना, क्रोध, लोभ, मोह यापासून दूर राहावे. मनात क्षमा, दया आणि उत्साह ठेवावा. उपवास म्हणजे फक्त अन्नाचा त्याग नव्हे, तर वासना आणि वाईट प्रवृत्तींचा सुद्धा त्याग असतो. चला तर आता लेडीजसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मासिक पाळीतील कसा नियम असतो. पहिल्या दिवशी पाळी आली तर कलश किंवा घट पतीने किंवा घरातील इतरांनी स्थापित करावा, स्त्रीने स्वतः करू नये. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय दुर्गा माता असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरं म्हणजे मध्यभागी पाळी आली तर त्या चार दिवस स्त्रीने पूजा करू नये. पाचव्या दिवसापासून पुन्हा सहभाग घेऊ शकते. तिसरं म्हणजे पाळीच्या काळात पूजास्थळी जाणं, भोग तयार करणं टाळावं.
हे नियम स्त्रियांना दूषित मानण्यासाठी कधीच नव्हते, तर त्या काळात त्यांना विश्रांती देण्यासाठी आखले गेले आहेत. देवी स्वतःच मातृशक्ती आहे, म्हणून मातृत्वाशी संबंधित प्रत्येक गोष्ट पवित्रच मानली जाते. आता आपण बघूया घटस्थापना कशी करावी. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर घटस्थापना केली जाते. घट म्हणजे देवीला आपल्या घरात आमंत्रण देणं असतं. त्यामध्ये कलशात पाणी, नारळ, आंब्याची पानं ठेवून घट बसवला जातो. हा घट म्हणजे समृद्धी, पावित्र्य आणि सात्विक ऊर्जेचं प्रतीक असतं. आणि यासोबत मंत्र म्हटले जातात, यत्र घटः तत्र लक्ष्मी, यत्र घटः तत्र शुभफलम. याचा अर्थ असा होतो, घट जिथे असतो तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. आता आपण समारोप म्हणजे नवमी आणि दशमी बघूया. नवरात्रीच्या अखेरीस नवमी किंवा दशमीला उपवास सोडला जातो. देवीची आरती करून घट विसर्जन केलं जातं. देवीला नैवेद्य दाखवून पाच परड्या भराव्यात. यानंतर दहा दिवसांची साधना पूर्ण होते. आणि सर्वात शेवटी म्हणजे दसरा हा दिवस चांगल्याचा वाईटावर विजय आहे. महिषासुराचा पराभव करून देवीने दिलेला संदेश म्हणजे सत्य, धर्म आणि श्रद्धा यांच्यापुढे कोणतेही दुष्ट सामर्थ्य टिकू शकत नाही. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.